की तुम्हाला आमच्या डोक्यात ठेवण्या इतके लायकीची तुम्ही नाही आहात. हे लेंडूक टाकल्यासारखे सगळीकडे जे फोटो काढत हिंडतात,
हो, हो.
हा तंत्रज्ञानाचा गैरवापर आहे आणि राग येतो मग. म्हणजे हे जे मी शिकवतो, आत्ता जे तुम्हाला लेक्चर घेतलं दहा मिनिटं, ते फुकट झालं तुम्हाला, कारण मोबाईलला पैसे दिले, कॅमेरा फुकट मिळाला, माझं शिक्षण फुकट, माझा फोटो पण फुकट, ते काय जमणार नाही.
हं. हो, हो, हो. हो. हं.
ते द्या, हे गुगल पेने दाखवा मला, लगेच फोटो.
हं. <chuckles>
आता तुम्ही पण फोटो काढणार असाल तर तुम्ही कबूलच केलं डेटला द्यायचं, त्यामुळं मान्य केलेलं.
येस.
दोन डोळे शेजारी, भेट नाही संसारी.
बरोबर आहे.
शिक्षणाने.